नमस्कार, मी abamalkar, आपण पाहतात lakshyavedh. मंडळी, पाकिस्तानमध्ये सरबजीत सिंग यांची हत्या करणारा पाक लाहोरचा अंडरवर्ल्ड डॉन अमीर सरफराज याची काही अज्ञात व्यक्तींनी हत्या केली. मागच्या काही दिवसांपासून पाकिस्तानमध्ये अज्ञात व्यक्तींकडून हे हत्येचं सत्र सुरू झालेले आहे आणि ते आजही कायम आहे. आतापर्यंत देशाचे शत्रू असलेल्या अनेकांची हत्या या अज्ञात व्यक्तींनी केलेली आहे. मग ते जे शत्रू होते ते दहशतवादी हल्ल्यांमध्ये कुठे ना कुठेतरी सामील होते, सहभागी होते आणि त्यांना यमसदनी पोचवण्याचं काम या अज्ञात व्यक्तींनी केलेलं. सरबजीत सिंग यांची जी हत्या झाली त्याचा मुख्य आरोपी हा अमीर सरफराज होता आणि त्यालाही आता बहात्तर हुरांकडे पाठवण्यात आलेलं आहे. हे प्रकरण अतिशय महत्वाचं आहे आणि त्यातून मोदी सरकारने पाकिस्तानलाच नाही तर संपूर्ण जगाला संदेश दिलेला आहे की देशावर, आमच्या देशावर जर हल्ले कराल तर आम्ही त्यांना जिवंत ठेवणार नाही. इतकंच नाही मित्रांनो, तर सरबजीत सिंग प्रकरणामध्ये जो संदेश पाकिस्तानला दिलेला आहे तो असा आहे की केवळ देश नाही तर देशाच्या नागरिकांवर देखील तुम्ही खोटे नाटे आरोप करून त्यांना तुमच्या तुरुंगात डांबलं असेल आणि त्यांना मारलं जात असेल तर मात्र आम्ही कोणाचीही खैर करणार नाही. आणि हा संदेश अतिशय महत्वाचा आहे, अतिशय महत्वाचा आहे आणि त्यामुळेच मी हा व्हिडिओ करतोय. मंडळी, तुम्हाला आठवत आठवत असेल कुलभूषण जाधव यांना पाकिस्तानची गुप्तचर यंत्रणा I S आयच्या एजंटने बाबा अटक केली होती बाहेरून आणि त्यांना पाकिस्तानात नेण्यात आलं आणि आता कुलभूषण जाधव हे सध्या पाकिस्तानच्या तुरुंगात आहेत. मागच्या काही दिवसांपासून अशा बातम्या येत होत्या की कुलभूषण जाधव यांच्या जीवाला धोका आहे. अर्थात हे प्रकरण आंतरराष्ट्रीय न्यायालयात सुरू आहे आणि त्यामुळे पाकिस्तान अशी आगळीक करेल का असा प्रश्न आहे. पण पाकिस्तान आता कोणत्याही स्तरावर जाण्याची शक्यता आहे आणि त्यातही भारतामध्ये लोकसभेच्या निवडणुका आहेत. अशा वेळेस पाकिस्तान कुलभूषण जाधव यांना काहीतरी करू शकतो हे भारताला कळलेलं होतं आणि त्यामुळे इथे पाकिस्तानला संदेश देणं आवश्यक होतं. सरबजीत सिंग यांची हत्या केली तर त्याला आम्ही मारलं किंवा अज्ञात व्यक्तींनी मारलं, तशी आगळीक तुम्ही कुलभूषण जाधव यांच्या सोबत करू नका.
हा संदेश यामधून देण्यात आलेला आहे. सरबजीत सिंग हे कोण होते? एक सर्वसामान्य भारतीय नागरिक होते आणि ते चुकून पाकिस्तानात गेले. सिंग हे पाकिस्तानच्या तरनतारन जिल्ह्यातले भिकीविंड नावाच्या गावातले रहिवासी होते. ते चुकून पाकिस्तानमध्ये गेले. हे गाव तसं बॉर्डरला आहे आणि चुकून त्यांच्या हद्दीत गेले. तिकडच्या लष्कराने त्यांना अटक केली आणि त्यांना तुरुंगात टाकलं. लाहोर आणि फैजाबादमध्ये जे बॉम्ब हल्ले झाले त्यात सरबजीत सिंग यांचा हात होता असा आरोप त्यांच्यावर करण्यात आला आणि त्यांना पाकिस्तानच्या जेलमध्ये बंद करण्यात आलं. तिथे त्यांचे अतोनात हाल झाले, खूप हाल झाले मित्रांनो. तीस जून एकोणीसशे नव्वद ची ही घटना, ज्यावेळेस त्यांना अटक करण्यात आली आणि मग पाकिस्तानच्या जेलमध्ये त्यांचे प्रचंड हाल झाले. सरबजीत सिंग यांची बहीण त्यांना भेटायला गेली तिथे. त्यावेळेस भारतामध्ये मोदी सरकार नव्हतं, काँग्रेसचं सरकार होतं आणि मधल्या काळामध्ये वाजपेयींचं सरकार होतं. वाजपेयींच्या सरकारने सरबजीत सिंग यांना सोडणं सोडण्यासाठी खूप प्रयत्न केले, पण पाकिस्तान बदला नाही. आणि त्यानंतरच्या सरकारने म्हणजे काँग्रेसच्या सरकारने सरबजीत सिंग यांची कुठलीच काळजी घेतली. आणि मग मित्रांनो, पाकिस्तानमध्ये त्या तुरुंगात अमीर सरफराज आणि त्याच्या काही गुंडांनी मिळून त्याच्या सरबजीत सिंग यांच्यावर हल्ला केला. अतिशय निर्घृणपणे हल्ला केला. विटाने त्यांचं डोकं अक्षरशः ठेचून काढलं आणि त्या मारहाणीत ब्रेन डेड होऊन त्यांचा मृत्यू झाला. ही घटना भारतासाठी प्रचंड काय म्हणू आपण दुःखदायक अशी होती. भारतात काय होतं तर भारतात कॅन्डल जळवले जात होते, कॅन्डल मार्च काढला जात होता, पण सरकार ढिम्म होतं. आणि दोन हजार तेरा मध्ये ज्यावेळेस सरबजीत सिंग यांची हत्या झाली त्यानंतर मात्र हे प्रकरण बसनात गेलं, काही पुढे झालं नाही. पाकिस्तानमध्ये या अमीर सरफराज आणि त्याच्या साथीदारांना अटक झाली, पण पुरावा नाही म्हणून दोन हजार अठरा मध्ये त्यांना सोडून देण्यात आलं. मंडळी, पाकिस्तानने गेम केला हे काही मी वेगळं सांगायला नको. आता हा जो गेम झाला मित्रांनो, तो मात्र भारतात मोदी सरकार असताना झाला आणि इथे पाकिस्तानचे ग्रह फिरले, इथे पाकिस्तानचे ग्रह फिरले आणि आता अज्ञात व्यक्तींनी त्या सरफराजला ठार मारलं.
ही यामागची सगळी कहाणी आहे. केवळ भारतावर हल्ले करणारे शत्रू नाही, तर भारतीय नागरिकांना अशा प्रकारे निर्दयपणे जर माराल तर आम्ही त्यांना सोडणार नाही, हा संदेश या सरफराज अमीर याच्या हत्येतून पाकिस्तानला देण्यात आला. आता ते अज्ञात मारेकरी कोण होते, काय होते माहित नाही, पण मित्रांनो यामध्ये एक गोष्ट निश्चित आहे की पाकिस्तानला यामधून धडा मिळालेला असणार. भारतात आता काँग्रेसचं सरकार नाहीये, भारतात मोदी सरकार आहे आणि आज मोदी सरकार असताना जर भारतावर वक्रदृष्टी ठेवाल तर तुमचे डोळे काढून हातात देऊ, हा संदेश त्यातून देण्यात आलेला आहे. मित्रांनो, या सरबजीत सिंग यांच्यावर पिक्चर देखील आला आणि त्यातून सरबजीत सिंग यांचं दुःख काय हे भारतातल्या करोडो लोकांना कळलं. तोपर्यंत म्हणजे काँग्रेसच्या सरकारमध्ये बातम्या पण नव्हत्या, बातम्याही येत नव्हत्या, कारण ते सरकार काय होतं हे आपल्याला माहिती आहे. पाकिस्तान पुढे झुकणारं ते सरकार होतं हे काय मी वेगळं सांगायला नको, आणि हाजी हाजी करणारं होतं. आता सरकार बदललंय आणि त्याचा परिणाम आता आपल्याला दिसतोय. आणि म्हणून मित्रांनो, मोदी है तो मुमकिन है हे पुन्हा एकदा सांगावं असं वाटतं. मंडळी, तुर्तास इथे थांबतो. आपल्याला हा व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, lakshyavedhला सबस्क्राईब करा. धन्यवाद.